तारखे, आता 6 तारखेचं चाललंय ना,
5चं चालू आहे, 6चं
तुम्ही दोन्ही मांडलेले आहे.
दोन्ही घ्या तुमचं, ते राहिले आणि हे राहिले.
सभापती महोदय, एक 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 लाईन मध्ये घेतोय. सभापती महोदय,
टेन्युअर चेंज.
राज्यातील 27,900 ग्रामपंचायतमध्ये सफाई कामगार, पाणीपुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, वसुली यांच्यातली सदर प्रश्नी नामनावर फरांदे समिती, गगराणी समिती व पवार समिती, दीपक म्हैसकर समिती, रायगड समिती यांनी 5 समितींनी निर्णय घेऊन देखील राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आतापर्यंत वेतन श्रेणी मंजूर न केल्यामुळे मी आपल्याला या आपल्या माध्यमातून विशेष उल्लेखद्वारे आपल्याला ही मी विनंती करतो.
अगोदर 5 झालं, 6चं राहिलं होतं त्यांचं. लगेच देतो देतो.
त्याचप्रमाणे सभापती महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग 1 व 2 ठाणे अंतर्गत स्टेट हायवे व एमडीआरसी रस्ते हे डांबरीकरण करण्याअंतर्गत BMBC व कॉन्क्रिटीकरण करण्याचे काम मोठ्या प्रमाणावरती करणे व डांबरीकरण कामाचे बिल अदा करताना लेवल न घेताच देयक अदा करण्यात आले. वास्तव्य पाहता डांबरीकरणचे व सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे कामाचे देयक ही लेवल देऊन अदा करण्याचा नियमित तरतूद असताना देखील सार्वजनिक बांधकाम विभाग 1 व ठाणे आणि व सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 या दोन्ही विभागांनी लेवल न घेताच रस्त्यावरची डांबरीकरण व कॉन्क्रिटीकरणचे देयक नियम डावलून अदा केल्याबद्दल ही गंभीर बाब आहे. त्याबाबतीत शासनाने चौकशी करून संबंधितवरती कारवाई करावी अशी मी आपल्या माध्यमातून विशेष उल्लेखद्वारे करतो.